सर्वांना जय महाराष्ट्र. आवाज जय महाराष्ट्राला प्रतिसाद एवढा कमी का येतोय? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नाही, काल पावसामुळे पावसामुळे पुण्यामध्ये पूर होता, परंतु शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या उत्साहाला मात्र पूर आलाच पाहिजे यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी हा शिव या शिवसंकल्प मेळाव्याचं आयोजन आज या पुण्यामध्ये केलेलं आहे. या शिवसंक संकल्प अभियानाला उपस्थित असलेले आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब, शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब, शिवसेना नेते अंबादासजी दानवे, आमच्या सुषमाताई अंधारे, समोर रवींद्रजी मिर्लेकर, समोर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनेचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू भगिनींनो, विजयाचा शिवसंकल्प तर करायचा आहेच, पण हा शिवसंकल्प करत असताना आपल्या काही आपल्यावर काही कर्तव्य असतात, आपली काही कर्तव्य असतात, आपल्या काही जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदाऱ्या किंवा ते कर्तव्य पूर्ण कशी करावीत यासाठी काही महत्त्वाचं महत्त्वाच्या सूचना मी माझ्या भाषणामध्ये देणार आहे. अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे काही वेळातच या ठिकाणी येतील आणि त्यांना अपेक्षित असलेलं आणि तुमच्या हितासाठी असलेलं हा शिवसंकल्प अभियान, शिवसंकल्प सप्ताह, भगवा सप्ताह आपण चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या एका आठवड्यात करणार आहोत. परंतु काही मंडळी म्हणाली चार ऑगस्टला गटारी अमावस्या आहे, म्हणून मग साहेब म्हणाले ठीक आहे, गटारी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून पाच ऑगस्ट ते बारा ऑगस्ट हा शिवसंकल्प सप्ताह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत जल्लोषामध्ये, दणक्यामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा करायचा आहे. अर्थात या शिवसंकल्प सप्ताहामध्ये साजरा करायचा म्हणजे नेमके काय करायचं आहे? तुम्ही सर्व पदाधिकारी इथे बसलेले आहात. जिल्हा प्रमुखांपासून ते बूथ प्रमुखांपर्यंतचे प्रत्येक पदाधिकारी इथे आहात. त्या प्रत्येकांना काही ना काही जबाबदाऱ्या ज्या तुमच्यावर आहेत त्या अनुषंगाने तुम्हाला ज्या काही आम्ही सूचना देतोय त्या सूचना नक्की लक्षात ठेवा, लिहून घ्या, टिपण करून घ्या आणि त्या सूचनावर तुम्ही ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. आणि आणि केलेल्या कामाचा आढावा आमचे संप सहसंपर्क संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर आहेत, सहसंपर्क प्रमुख आदित्य ठाक सर शिरोडकर आहेत, यांच्या माध्यमातून तुम्ही हा केलेल्या कामाचा आढावा द्यायचा आहे. अर्थात तुम्हाला सर्वांना माहिती आहे की निवडणुका जिंकायच्या म्हणजे केवळ घोषणा देऊन जिंकता येत नाही, तर प्रत्यक्ष मतदानाने त्या जिंकाव्या लागतात. आणि मतदानाने जिंकायच्या असतील तर आपल्याला आपले मतदार त्या मतदार यादीमध्ये नोंद करण्याची आवश्यकता असते. सर्वांच्या सुदैवाने शेवटची अंतिम मतदार यादी सुधारण्याचं काम आता चालू झालेलं आहे. दोन ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये नवीन मतदार नोंदणी केली जाणार आहे. आणि ह्या नवीन मतदार नोंदणीच्या पार्श्वभूमीवर दोन ऑगस्टला मतदार यादीचा प्रारूप आराखडा हा तुम्हाला पाहायला त्या त्या कार्यालयामध्ये ठेवला गेलेला आहे. दोन ऑगस्टला तो मतदार यादी पहा, त्याचं वाचन करा. ती यादी एक प्रत्यक्ष पाहिजे तर तुम्ही विकत घ्या आणि त्या मतदार यादीमध्ये आपल्या सर्वांची नावं जे आपले मतदार आहेत, शिवसेनेचे आहेत, इंडिया आघाडीचे आहेत, ही नावं कायम आहेत की नाही ती पहा. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या हमखास बालेकिल्ल्यातील हजारोच्या संख्येने नावं गाळली गेली आणि त्यामुळे काही ठराविक जागांवर आपल्याला दुर्दैवाने पराभव पत्करावा लागला. त्यामुळे प्रत्येक बूथ प्रमुखाने प्रत्येक यादीला बूथ प्रमुख असलाच पाहिजे, प्रत्येक यादीला पोलिंग एजंट असलाच पाहिजे, प्रत्येक यादीला बी एल ए असलाच पाहिजे. ही सूचना पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला देत असतो. जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ते सुद्धा खाली ही सूचना देतात, पण प्रत्यक्षात ह्या सूचनेची कडे काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे.
दोन ऑगस्ट पासून जी मतदार यादी तुम्हाला वाचायला ठेवलेली आहे त्याचं वाचन करून त्या आपल्या यादीमध्ये जर कोणाची नाव वगळली गेली असतील तर ताबडतोब ते नाव दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयाशी तुम्ही संपर्क करा. नवमतदार जे असतील ह्या नवमतदारांची मतदार यादीमध्ये नावं घालण्यासाठी त्यांची नावं तुम्ही मतदार यादीमध्ये नोंद करा आणि प्रत्येक बूथ प्रमुखाने आपल्या यादीमध्ये आपला कोणीही मतदानापासून वंचित होणार नाही याची दक्षता घेण्याची आवश्यकता असते. तुम्ही अकरा तारीखपर्यंत मतदार नोंदणी केल्यानंतर आठ ऑगस्ट ते वीस ऑगस्ट आठ ऑगस्ट ते वीस ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये मतदार यादी तुमच्या हातात आलेली असेल. मतदार यादीमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल, काही ठिकाणी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये दुबार मतदार नोंदणी खूप मोठ्या प्रमाणात केली गेली आणि दुबार करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय असतो आणि दुबार करत असताना भारतीय जनता पक्षाच्या त्या जी रॅकेट आहे, टीम आहे, त्यांनी अत्यंत घाणेरडा डाव, कुटील डाव आखला गेला आणि त्यामुळे एका मतदार मतदाराचं नाव एका यादीमध्ये असेल, एका विधानसभा मतदारसंघामध्ये असेल तर त्याचं नाव त्याच मतदारसंघातल्या शेवटच्या यादीमध्ये सुद्धा घातलं गेलं किंवा शेजारच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा घातलं गेलं. इथून इथून मतदान करायचं, इथली शाई पुसायची आणि तिकडे जाऊन दुसरं मतदान करायचं. ठाणे लोकसभा मतदारसंघातील एका विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ त्रेचाळीस हजार दुबार मतदान नोंदणी केली गेली, त्रेचाळीस हजार. आणि एवढ्या मोठ्या संख्येने दुबार मतदार नोंदणी करण्याचं कारण काय, तर काही प्रमाणात बोगस मतदान करता यावं यासाठी केलेली ती सोय आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमची मतदार यादी वाचावीच लागेल. ती वाचल्यानंतर आठ ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट या कालावधीमध्ये तुम्हाला जर आक्षेप घ्यायचे असतील अशा दुबार नोंदणीबद्दल किंवा बोगस मतदार नोंदणीबद्दल, तर ते तुम्हाला आक्षेप घेता येतील आणि ही तुमची शेवटची संधी असेल. कारण एकवीस ऑगस्ट नंतर बावीस ऑगस्टला विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम मतदार यादीचं प्रकाशन होईल.
त्यानंतर मात्र तुम्हाला करेक्शन करण्याची कोणती संधी नाही. बरे, ऑनलाईन नवीन मतदार नोंदणी जरी करता आली तरी करेक्शन करता येणार नाही. आणि म्हणून जिंकायचं असेल तर मतदार यादी सक्षम असली पाहिजे. मतदार यादीमध्ये माझं नाव असलं पाहिजे, माझ्या परिवाराचं नाव असलं पाहिजे, माझ्या पक्षाच्या मतदारांचं नाव असलं पाहिजे. याची काळजी घेऊन पदाधिकाऱ्यांनी आणि बूथ प्रमुखांनी काम करायचं आहे. हा आजच्या मेळाव्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की निवडणूक आयोगाने आपल्या सर्व राजकीय पक्षांना बी एल ए ची नोंदणी करण्याचं सुचवलेलं असतं. बूथ लेवल एजंट मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रामध्ये राजकीय पक्षाच्या वतीने अधिकृतपणे जाणारी व्यक्ती म्हणजे बी एल ए. ह्या बी एल एची नोंदणी ज्यांनी केलेली आहे, बी एल ए ज्यांनी नियुक्त केलेले आहेत आणि रजिस्टर आमच्याकडे पाठवलं शिवसेना भवनला, आमचे मिर्लेकर साहेब, साईनाथ दुर्गे आमचे शिवसेना सचिव या ठिकाणी आहेत. आम्ही पाहिलं ती संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातून बी एल एचं रजिस्टर आलं, पण प्रत्यक्ष ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला तुम्ही जिल्हा प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी, ते विभाग प्रमुखांनी आम्हाला सांगा, तुम्ही नियुक्त केलेल्या किंवा तुम्ही आमच्याकडे यादी सादर जी केली होती बी एल एची, त्यापैकी किती जणांच्या गळ्यात शासनाचा अधिकृत बॅच होता, किती बी एल एचे बी एल ए तुमचे मतदार केंद्राच्या त्या मतदान त्या केंद्राची जी खोली असते, रूम असतो, त्या रूममध्ये जाऊ शकत होते, कोण बी एल ए अधिकृतपणे तिथे जाऊन बोलू शकत होता? उमेदवाराशिवाय किंवा निवडणूक मुख्य निवडणूक प्रतिनिधीशिवाय तुम्ही कोणी आमदार खासदार कोणी जरी असलो तरी आतमध्ये जाण्याची तिथे परवानगी नाही. परवानगी असते ती फक्त बी एल एची. आणि म्हणून ही सुद्धा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात घ्या. एकदा बी एल एची सक्षम बी एल एची नियुक्ती करा. प्रत्येक यादीला बी एल ए असलाच पाहिजे, पण तो केवळ नामधारी नको. मतदार यादीतलं नाव बघायचं आणि आमचा फॉर्म भरून द्यायचा. शिवसेना भवनमध्ये तयार केलेला बी एल एचा फॉर्म सगळ्या जिल्हा प्रमुखांनी घेतलेला असेल तर चांगली गोष्ट आहे, घेतला नसेल ते त्या दोन दिवसात तुम्ही तो घ्यायचा आहे. पण जो बी एल ए तुम्ही नियुक्त करून द्या त्या बी एला त्या बी एल एचं नाव फक्त शिवसेना भवनच्या किंवा तुमच्या कार्यालयाच्या रजिस्टरमध्ये असता कामा नये, तर ते त्या निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार कार्यालय असेल किंवा शहरामध्ये निवडणूक का अधिकारी असेल त्या कार्यालयामध्ये त्यांची नावं द्यायची.
त्यांचं ओळखपत्र, ओळखपत्रासाठी आधार कार्ड द्यायचं आणि अधिकृतपणे बी एल एचं नोंदणी पत्र तुम्हाला प्राप्त करून त्या बी एल एच्या गळ्यामध्ये किंवा त्याच्या खिशामध्ये असलंच पाहिजे. आणि म्हणून नोंदणीकृत बी एल ए, बसून घ्या वरती, बसून घ्या, बसून घ्या वरती. निवडणूक आयोगाकडून नोंदणीकृत झालेला बी एल ए ही खऱ्या अर्थाने पक्षाच्या विजयाची मुहूर्तमेढ आहे, तो खरा आधारस्तंभ आहे. आणि तो आधारस्तंभ तुम्हाला नियुक्त करण्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याची आपण काळजी घ्या, अशा पद्धतीच्या सूचना करतो. त्याचबरोबर भगवत सप्ताह आपण चालू करताय, ठीक आहे, उद्या गटारी मानणाऱ्यांनी माना, नाही तर उद्यापासून सुरू करा, पण परवापासून सुद्धा जो भगवत सप्ताह चालू कराल तो सुद्धा कुठे गपचूप असता का माने, कुठे एक म्हणजे चार भिंतीच्या आड हा भगवा सप्ताह असता का माने, तर शिवसेनेचा भगवा सप्ताह वाजत गाजत तेवढ्या जबरदस्त उत्साहाने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जय जयकार करत भगव्याचं वातावरण निर्माण करून भगवा सप्ताहाची सुरुवात जल्लोषामध्ये झाली पाहिजे. आणि तो जल्लोष, तो उत्साह तुमचा उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंतच नव्हे तर त्यानंतर येणाऱ्या पुणे महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्या निवडणुकांना ऊर्जितावस्था प्राप्त करून देणारा हा भगवा सप्ताह आपण सुरुवात करा अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मी माझ्या सूचनाबद्दल सूचना ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याचा गांभीर्याने नो नोंदणी करून ठेवून त्याप्रमाणे अंमलात आणा असं निवे विनंती करून मी माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, एक राहून गेलं. ह्याच भगव्या सप्ताहामध्ये शिवसैनिक सदस्य नोंदणीचा आपण अभियान सुरू करणार आहोत. मतदार नोंदणी करता मर्यादा असेल की जो मतदार नोंदणीला पात्र असेल तोच होऊ शकेल, पण शिवसेना सदस्य नोंदणीसाठी संख्येची मर्यादा नाही. मी असेल, माझं पूर्ण कुटुंब परिवार असेल, माझे सगळे सोयरे नातेवाईक, गावातली मंडळी, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, हा अभियान लक्षात ठेवून प्रत्येक घराघरातून जे सदस्य असतील त्या सर्वांची नोंदणी शिवसैनिक सदस्य म्हणून तुम्ही करा आणि अधिकृत शिवसेनेचं कार्ड ओळखपत्र जे असेल ते त्याच्या गळ्यामध्ये लटकवा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि शिवसैनिक सदस्य नोंदणी सुद्धा जी गांभीर्याने घ्यायची आहे त्याचा पाठपुरावा सर्व संबंधित वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.